तमाम महाराष्ट्रातल्या बहुजनांना माझा क्रांतिकारी जय भीम. मी डॉक्टर शंकर माने आज आपल्यासमोर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे कवठेमहांकाळच्या दौऱ्यावर आहेत. त्या दौऱ्याचे पूर्णपणे नियोजन झालेलं आहे. आज गावगाव आमचा दौरा चालू आहे. त्या दौऱ्याच्या संदर्भात आम्ही बाळासाहेबांबरोबर अपडेट आहे रोजच्या रोज. बाळासाहेब साधारण त्या दिवशी एक वाजता येणार आहेत आणि आपली सभा एक ते दीड वाजायच्या आसपास चालू होणार आहे. या सभेचं मेन मेन कारण म्हणजे आम्ही सर्व नवीन वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करणारे सर्व कार्यकर्ते वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणार आहोत आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आमची इथली पुढची वाटचाल आंबेडकरी मुवमेंटमध्ये, आंबेडकरवादी चळवळीमध्ये, आमची मुवमेंटमध्ये आम्ही काम करणार आहोत. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आजपर्यंत भारत देश स्वतंत्र झाला, स्वतंत्र व्हायच्या आधीपासून इथल्या वंचितांना, शोषितांना, बहुजनांना न्याय देण्यासाठी आंबेडकर कुटुंब ज्या ज्या वेळेला गरिबावर अन्याय अत्याचार होतो त्यावेळेला आंबेडकर कुटुंब धावून येतं. आपल्याला इतिहास माहीत आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पूर्ण प्राणाची आहुती दिलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मुलाबाळाचं, आपल्या माता रमाईच्या आयुष्याचं पूर्ण माती माती या समाजासाठी, आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांसाठी केलेले आहे. त्यांच्याच कार्याच्या कार्याच्या आधारे, कार्यावर, त्यांच्याच पावलावर पाऊल देऊन आज बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रामध्ये रात्रंदिवस काम करत आहेत. त्यांची प्रकृती खराब असते तरीसुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला न दुखवता त्याने कायम आंबेडकरी चळवळीसाठी, मुवमेंटसाठी आणि सर्वसामान्य बहुजनांसाठी अहोरात्र आपलं आयुष्य दिलेलं आहे. आज आपण बघतोय की गेल्या वेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी सर्व काय केलं, परंतु बाबासाहेब आंबेडकर निघून जाऊपर्यंत आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यागाचं, बलिदानाचं कुठलंही फलित मिळत नव्हतं किंवा त्यांचं फलिताबद्दल किंवा त्यांच्या ह्याच्याबद्दल कुठलंही सद्गुत नव्हतं. परंतु बाबासाहेबांनी आपले आयुष्य आपल्यासाठी घालवलं आणि आपण त्यांच्याकडे साधं लक्षसुद्धा दिलं नाही. ही शोकांकिता होती, कारण बाबासाहेब आंबेडकरांना दोन दोन वेळा इलेक्शनमध्ये पाडण्याचं काम आपणच केलेलं आहे. आज बाळासाहेब आंबेडकर लढत आहेत, तुमच्या माझ्यासाठी लढत आहेत. ज्या वेळ ज्या वेळेला संकट आली, आज व्ही एमचं संकट आहे, सुशिक्षित बेरोजगारीचं संकट आहे, बाकीच्या शेतकऱ्यांच्या मालाला हमीभावाचं संकट आहे महाराष्ट्रामध्ये, आज खाजगीकरणाचं मोठं संकट आहे, आज आरक्षणाचं संकट आमच्यावर येऊन बसलेलं आहे. आमची सुशिक्षित बेरोजगार पोरं आज आरक्षणामुळं नोकऱ्या लागत नाहीत, ओबीसी आरक्षण संपवलेलं आहे.
प्रत्येक वेळा बाबासाहेब तुमच्यासाठी धावून आले, आत बाळासाहेब धावून येतात. बाबासाहेबांना पण तुम्ही एक्सेप्ट केलं नाही, आज बाळासाहेबांना पण तुम्ही एक्सेप्ट करत नाही. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की इथला ओबीसी वर्ग, इथला मराठा वर्ग आणि इतर सगळ्या वर्ग ज्याच्यासाठी बाबासाहेब अहोरात्र झटतात, एखाद्या वेळी आमच्या एस सीमधल्या लोकांना बाळासाहेब दुसरा दर्जा देतात, परंतु इथल्या ओबीसीसाठी आणि मराठ्यांसाठी पहिल्या दर्जाचं काम करतात बाळासाहेब. परंतु या ओबीसीने आणि मराठ्यांनी कधीसुद्धा बाळासाहेबांना दर्जा दर्जाची पसंती दिली नाही, त्यांना मतदान केलं नाही, त्यांना कायम बघत असताना त्यांची जात बघितली, त्यांचं काम बघितलं नाही. ह्या परिस्थितीमध्ये आज आम्ही या बहुजन वंचित बहुजन आघाडीमध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे आणि आमचं स्वप्न आहे की येणाऱ्या काळामध्ये बाळासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत आणि जोपर्यंत ते मुख्यमंत्री होणार नाहीत तोपर्यंत सर्व समस्या संपणार नाही. आणि त्यांचं विचार ऐकून घेण्यासाठी येणाऱ्या दो वीस फेब्रुवारी रोजी दुपारी साधारण एक वाजता बाळासाहेब आंबेडकरांची सभा, ईव्हीएम हटाव देश बचाव जनजागृती सभा आम्ही आयोजित केलेली आहे. त्या सभेसाठी सगळ्या बहुजनांनी, ओबीसींनी, इथल्या मराठ्यांनी सगळ्यांनी मिळून बाबा बाळासाहेबांचे विचार ऐकण्यासाठी कवठेमहांकाळ येथे राजा पाटील नाट्यगृह, नगरपंचायतचं राजा पाटील नाट्यगृह इथं सगळ्यांनी उपस्थित राहावं असे मी सगळ्यांना आज विनंती करत आहे. आणि बाळासाहेब आंबेडकरांना म्हणजे बाबासाहेबांना आम्ही ऐकू शकलो नाही, बाबासाहेबांच्या लढ्यामध्ये आम्ही सामील होऊ शकलो नाही, तर आम्हाला आता संधी आहे बाबासाहेबांच्या रक्ताचं काम करण्याची, आम्हाला संधी आहे बाबासाहेबांच्या वारसाचं काम करण्याची, आणि आम्हाला आता संधी आहे बाळासाहेबांबरोबर, म्हणजे बाबासाहेबांची प्रतिकृती असलेले बाळासाहेब, त्या बाळासाहेबांबरोबर काम करायची आम्हाला संधी आहे. ती संधी कोणी दौडू नये. बाबासाहेब आमच्या इकडे कधी आले नव्हते. आम्हाला इतिहास जर बघायला लागलो तर आम्ही तर आम्हाला बाबासाहेबांचं येण्याचं काही इथंही दिसत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, हा ही जी सभा आहे ती ऐतिहासिक सभा आहे, कारण बाळासाहेब पहिल्यांदा कवठेमहांकाळमध्ये आंबेडकरी आंबेडकरवादी लोकांसाठी आंबेडकरांचा रक्त, आंबेडकरांचं पाऊल, आंबेडकरांचं जी काय मार्गदर्शन आहे ते आपल्याला वीस तारखेला भेटणार आहे. तर त्याचे मार्गदर्शन कुणीही दौडू नये किंवा त्यांनी त्याच्यापासून वंचित राहू नये अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं बाळासाहेब आंबेडकरांची सभा ऐकण्यासाठी तुम्ही याल एवढंच बोलतो आणि मी इथंच थांबतो. सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.